डीजीसीएकडून स्टार एअरला परवानगी मिळाल्यानं सोलापूर ते मुंबई ही विमानसेवा सप्टेंबर 2025 अखेरपर्यंत सुरू होणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.
सोलापूरचे सर्वसामान्य नागरिक, उद्योजक, व्यापारी आणि लोकप्रतिनिधी यांची दीर्घ कालावधीपासून प्रलंबित असलेली सोलापूर ते मुंबई विमानसेवेची मागणी सप्टेंबर 2025 अखेरपर्यंत पूर्ण होत आहे. डीजीसीएकडून स्टार एअरला सोलापूर ते मुंबई विमानसेवा सुरू करण्याची परवानगी मिळालेली आहे. तसंच महाराष्ट्र एअरपोर्ट अथॉरिटी यांच्याशीही स्टार एअरचा करार झालेला आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. महाराष्ट्र एअरपोर्ट अथॉरिटीचा स्टार एअरशी करार झाल्यानं सोलापूर ते मुंबई विमानसेवा लवकरच सुरू होत आहे. स्टार एअर लवकरच तिकीट विक्रीला सुरुवात करून साधारणतः सप्टेंबर 2025 अखेरपर्यंत सोलापूरहून मुंबईला पहिल्या प्रवासी विमानाचं उड्डाण करेल. ही विमानसेवा सुरू झाल्यास सोलापूरचा औद्योगिक, व्यापारी, पर्यटन आणि शैक्षणिक विकास होण्यास मोठ्या प्रमाणावर चालना मिळणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील राज्य शासनानं नुकताच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये उडान योजनेअंतर्गत 14 कोटींची व्हायबिलिटी गॅप फंडिंगची तरतूद करून सोलापूर पुणे मुंबई विमानसेवा सुरू करण्यासाठी पुढाकार घेतलेला आहे.